नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. आज ऋणानुबंध मालिकेत प्रसिद्ध अभिनेत्री सई ताम्हणकर यांचा आज वाढदिवस. पंचवीस जून एकोणीसशे शहाऐंशी रोजी त्यांचा जन्म सांगली येथे झाला. त्यांनी दोन हजार तीनमध्ये टेलिव्हिजनमध्ये तुझ्या विना मालिकेत सुरुवात केली. नंतर गोजीरवाल्या घरात दोन हजार सातमध्ये काम केले व पुढे दोन हजार आठमध्ये सुभाष घाई यांच्या ब्लॅक अँड व्हाईट आणि आमिर खानच्या गजनीमध्ये छोट्या भूमिकेत काम केले. पुढे रीता, अजब लग्नाची गजब गोष्ट, दुनियादारी, क्लासमेट, हंटरर, फॅमिली कट्टा, वजनदार, धुरळा, इंडिया लॉकडाऊन, श्रीदेवी प्रसन्ना, भक्षक व गुलकंदमध्ये काम केले व सध्या महाराष्ट्राची हास्यजत्रा कार्यक्रमात परीक्षण करीत आहेत. तसेच महाराष्ट्रात कुस्ती दंगलमधील कोल्हापूर मावळे या कुस्ती संघाच्या त्या मालकीण आहेत. अशा अष्टपैलू अभिनेत्रीला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.